नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो, आज आपण टरबूज आणि मिरची अशा एका तीन एकराच्या प्लॉटमध्ये आ आहोत. ह्या प्लॉटला जवळपास आज ऐंशी दिवस झाले टरबूजाला, म्हणजे आता या येणाऱ्या आठवड्यामध्ये या टरबूजाचं हार्वेस्टिंग करण्यात येणार आहे. आणि सध्याची परिस्थिती जर आपण पा पाहिली भाववारीची तर साधारणतः साडेआठ रुपये नऊ रुपये माल पाहून असा भाव आपल्याला मिळत आहे. परंतु सध्या शेतकरी बंधूंनो, टरबूजवाल्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही, कारण की ज ज्या अर्थी आपल्याला सात रुपये आठ रुपये नऊ रुपये असा जरी भाव मिळत असेल, परंतु त्या बदल्यात आपल्याला जे काही आपलं टनेज आहे ते टनच जर आपल्याला पूर्णपणे एका एकरामध्ये बावीस तेवीस टन चोवीस टन मिळत असेल, वीस टनापर्यंत जरी मिळत असेल तरी हा जो काही भाव सध्याचा आहे त्या भावामध्ये हे टरबूज आपल्याला परवडण्यासारखं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यामध्येच आपले वीस टन जरी आपल्याला प्रति एकर माल मिळत असेल आणि सात रुपये जरी भाव मिळत असेल तर सात दोन्ही चौदा, जवळपास एक लाख चाळीस हजार रुपये प्रति एकर आपल्याला होऊ शकतात शेतकरी मित्रांनो. तर त्याच्यासोबत आपण टरबूज काढल्यानंतर मिरची पण सुद्धा आहे या शेतामध्ये, तर त्या मिरचीचं सुद्धा आपल्याला कसं उत्पन्न मिळेल आणि त्यालासुद्धा भाववारीचा जर विषय जर झाला तर त्याला कमी जास्त भाव जरी मिळाला पण रोजच्या जीवनामध्ये रोजच्या आहारामध्ये मिरचीचा वापर हा सतत सगळेजण करत असतात. प्रत्येकाला हे आवडतं, मिरची म्हणजे तिखट पदार्थ आवडता आहे, तर त्याचा उपयोग नेहमी आपल्या जीवनामध्ये होत राहतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचंसुद्धा आपण आज माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, चला तर मी तुम्हाला प्रत्यक्ष प्लॉट दाखवतो, टरबूज हार्वेस्टिंगचा आलेला प्लॉट आणि त्याच्यावर कुठला रोग येतो हार्वेस्टिंगच्या वेळेस, तो अगोदरच येतो पण ते आपल्याला कळत नाही, त्याचंसुद्धा आपण माहिती घेऊया. चला तर शेतकरी मित्रांनो बघा, हा पूर्ण प्लॉट तीन एकराचा आहे. हा पूर्ण प्लॉट सध्या या टरबूजाचा प्लॉट जो आहे तो पूर्ण हार्वेस्टिंगला आलेला आहे. तर पूर्ण फळं इथं तयार आहेत शेतकरी मित्रांनो. असे तुम्हाला हे बघा, हे असे फळ आहेत जवळपास, हे बघा पाच किलो चार किलो असे फळच दिस तुम्हाला दिसेल यामध्ये. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे फळं दिसतील तुम्हाला पूर्ण असे पूर्ण शेतामध्ये फळं दिसतील शेतकरी मित्रांनो. या येणाऱ्या या आठवड्यामध्ये हा हा प्लॉट हार्वेस्टिंग होऊन जाईल आणि हा प्लॉट हार्वेस्टिंग झाल्यानंतर याच्यामध्ये जी मिरची आहे शेतकरी मित्रांनो, या मिरचीची व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करून आपल्याला या टरबूजापासून जो काही आपला उत्पन्न निव्वळ नफा आपल्याला येईल, त्यानंतर जो काही खर्च आपला जो आपल्याला मिरचीचा करायचा आहे त्यामध्ये मिरचीचा जो आपण खर्च करू मिरचीसाठी, त्या मिरचीपासूनही चांगलं उत्पादन आपल्याला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या या टरबुजाच्या वेलीवरती तुम्हाला पूर्ण पांढरे पांढरे डाग आणि पिवळे चट्टे दिसत असतील. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हाही हार्वेस्टिंगला प्लॉट येतो त्याच्या अगोदर जवळपास एक महिन्यापासून आपल्याला डाउनी आणि भुरीचा आपल्या वेलीवरती दिसून येईल, परंतु आपल्याला न कळत तो समजत नाही हा रोग आला आहे म्हणून, आणि त्याच्यावरती आपण योग्य त्या फवारण्या घेत नाही. तर घेतल्या घेत नसल्या कारणानं तो सगळ्या पूर्ण शेतामध्ये हा पसरतो आणि वेलीचं अन्न जे वेलीला आपण जे खत देतो ते घेत नाही आणि ते तत्पूर्वी त्या त्या फळांची साईज वाढत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा रोग येऊ नये याच्यासाठी आपण सुरुवातीला आपल्याला कुठं मोठं डाग पडलेले दिसतात, पिवळे डाग दिसतात, त्यानंतर विटकली कर विट विटकरी कलरचे त्याच्या पानावरती असे डब्बे डब्बे दिसतात, तिथं आपला डाउनी आला असं समजू समजतो. आणि भुरीसुद्धा पांढरे पांढरे डाग आपल्या पानावरती, वेलींच्या पानावरती पडतात आणि तिथं जर आपण वेलींच्या पान मागून पाहिलं तर त्याच्यावरती सुद्धा भुरी आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीचं झाम्प्रो याचा वापर करू शकता, ॲक्रोबॅटचा करू करू शकता आणि ॲक्रोसियाचा वापर करू शकता. भूर येण्याच्या अगोदर आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून ॲक्रोशिया बी एस एफचा घेऊ शकता. या दोन तीन औषधं हे भुरीसाठी, मेरिऑनसुद्धा आहे. असे बरेचसे फंगीसाईड हे बुरशीनाशकं जे आहेत ते भुरी, डावणी, करपा यासाठी प्रभावी नियंत्रण करतात, त्याचा आपण सुद्धा वापर केला पाहिजे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे तर सगळं आपल्याला पिवळे डाग दिसतात पूर्ण पानावरती, तर ते <clears throat> डावणी, भुरी, करपा याचे हे संपूर्ण डाग आहेत. आणि हा जो काही आता टरबूजाचा मळा आहे हा हा पूर्ण हार्वेस्टिंग या आठवड्यामध्ये होणार आहे आणि जवळपास सात रुपयापासून तर नऊ रुपयापर्यंत भाव या टरबूजाला इथं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि टरबूज, खरबूज, वेलवर्गीय पिकाबद्दल आपल्याला जी काही माहिती लागत असेल ती आपण या यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. आणि या यूट्यूब चॅनलला आपण बेल आयकॉनला क्लिक करा आणि जे काही आपण व्हिडिओ आपल्याला तयार करून अपलोड करत असतो ते आपल्याला ताबडतोब मिळत जातील. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.